नमस्कार. आज आपण एका अशा मराठी कवितेबद्दल बोलणार आहोत जी खरंच खूप खास आहे. विचार करा, एक साधं वैज्ञानिक सत्य आणि त्याला एका महाकाव्यासारख्या प्रेमकथेत बदललंय. म्हणजे बघा, एका बाजूला आहे एकदम कोरडठाक वैज्ञानिक सत्य की पृथ्वी सूर्याभोवती फिरते गुरुत्वाकर्षणामुळे. पण दुसऱ्या बाजूला आहे कवी कुसुमाग्रजांची कल्पना आणि त्यांनी याच घटनेला काय बनवलंय? एक उत्कट प्रेमकथा. ही अद्भुत कल्पना कोणाची, तर आपले लाडके कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांची. त्यांच्या पृथ्वीचे प्रेमगीत या कवितेत ना विज्ञान आणि भावना यांचा इतका सुंदर मिलाप सापडतो की बस. या कवितेत पृथ्वी आणि सूर्य हे काही साधे ग्रहतारे नाहीत बरं का, ते आहेत एका भव्य प्रेमकथेचे नायक नायिका. पृथ्वी बनली आहे एक प्रेयसी, जी तिच्या प्रियकराच्या म्हणजे सूर्याच्या शोधात अविरत फिरत आहे. चला तर मग या प्रेमकथेच्या नायिकेच्या म्हणजेच पृथ्वीच्या प्रवासात थोडं खोलवर शिरूया. हा प्रवास आहे एका कधीही न संपणाऱ्या पाठलागाचा. पृथ्वीची व्याकुळता बघा या ओळींमधून. ती म्हणते, युगानुयुगे मी तुझ्याभोवती फिरते, तुझ्या प्रेमाची भीक मागते, पण तू तू तर मला सतत हुलकावणी देतोयस. अजून किती काळ मी हे सहन करू?
आणि यातला एक महत्वाचा भाग म्हणजे पृथ्वी कबूल करते की तिच्या तारुण्यातला तो जोश, ती आग आता विझली आहे. पण तिच्या मनातली तुझ्या प्रेमाची ज्योत मात्र आधीपेक्षाही जास्त तेजस्वीपणे जळते आहे.
आणि पृथ्वीची ही एकनिष्ठता आणखीनच खास वाटते जेव्हा आपल्याला कळतं की या विश्वात तिचे इतरही चाहते आहेत. अनेक जण तिच्या प्रेमासाठी आसुसलेले आहेत, पण ती सगळ्यांना नकार देते.
पहिला आहे चंद्र. तो तर जणू तिचं प्रेम मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्याच करतोय असं वाटतं.
मग आहे शुक्रतारा. तो बिचारा प्रत्येक पहाटे प्रेमाने, आशेने तिची वाट पाहत उभा असतो. आणि मंगळाचं काय? त्याचा तो लाल रंग, कवी म्हणतात की तो जणू काही प्रेमानं लाजून लाल झाला आहे. क्या सुंदर कल्पना आहे ही.
अहो, इतकंच नाही, ध्रुवतारा तर निराश होऊन जणू संन्यासी बनलाय आणि धूमकेतू तो तर एखाद्या वेड्यासारखा विस्कटलेल्या केसांनी तिची विनवणी करत फिरतोय.
आता साहजिकच प्रश्न पडतो की पृथ्वी या सगळ्यांना का नाकारते आणि अशा एका प्रेमाच्या मागे का धावतेय जी इतकं दूर, इतकं अशक्य वाटतं? याचं उत्तर कवितेच्याच या जबरदस्त ओळींमध्ये आहे. पृथ्वी म्हणते, अरे तुझं ते भव्य दिव्य रूप पाहिल्यावर मी या इवल्याशा काजव्यांचं प्रेम कसा स्वीकारू? म्हणजे बघा, मुद्दा हा आहे की सूर्याचं तेजच इतकं प्रचंड आहे की त्याचा तो दूरपणासुद्धा पृथ्वीला मान्य आहे. इतरांच्या जवळ येऊन मिळणारं प्रेम तिला अगदीच क्षुल्लक वाटतं. त्यापेक्षा सूर्याचं दूरचं वैभवही तिला लाख मोलाचं आहे.
आता येतो या कवितेतला सगळ्यात क्रिएटिव्ह, सगळ्यात विलक्षण भाग.
कवीने भूगर्भातल्या घटनांना या वैश्विक प्रेमाची शारीरिक अभिव्यक्ती म्हणून कसं मांडलंय ते पाहण्यासारखं आहे.
हे तर कवीच्या प्रतिभेचं एक उत्तम उदाहरण आहे. ज्वालामुखी म्हणजे काय, तर पृथ्वीच्या आतून उफाळून येणारी प्रेमाची जळती आठवण. आणि भूकंप तो म्हणजे प्रियकराच्या तीव्र ओढीने तिच्या अंगावर आलेला शहारा. कमालच आहे.
आता वळूया कवितेच्या शेवटाकडे, जिथे हा सगळा प्रवास एका उदात्त संकल्पनेला येऊन मिळतो आणि ती संकल्पना आहे चिरंतन प्रेम.
संपूर्ण कवितेचं सार खरं तर एकाच शब्दात आहे, चिरंतन प्रेम. असं प्रेम ज्याला कुठलीही अट नाही, जे काळाच्याही पलीकडचं आहे.
आणि कवितेचा शेवट तर इतक्या विनम्र आणि तरीही इतक्या शक्तिशाली ओळींनी होतो. पृथ्वी म्हणते, मला माहीत आहे मी तुझ्यासमोर किती क्षुद्र आहे, पण तुझ्या पायांना स्पर्श करता यावा यासाठी धुळीचा कण होऊन राहण्यातच मला आनंद आहे. बघा, इथे बरोबरीचा हक्क नाहीये, आहे ती फक्त शुद्ध भक्ती आणि संपूर्ण समर्पण.
आणि शेवटी हा सगळा विचार आपल्याला एका प्रश्नावर आणून सोडतो. जेव्हा आपण आपल्या आजूबाजूच्या जगाकडे फक्त वैज्ञानिक दृष्टिकोनातून नाही, तर एका कवीच्या नजरेने बघतो, तेव्हा ते जग किती वेगळं, किती सुंदर आणि किती अर्थपूर्ण दिसू लागतं, नाही का?